हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का भावा बहिणींचा चहा पाणी? भावा बहिणींनो, आमचा नाही झाला अजून चहा पाणी. आला आता, आवे आलाय कामावनं. पण म्या म्हणलं करू का चहा, तर ते म्हणतोय मला नको चहा. अहो भावा बहिणीनं, ते सकाळचा बी चहा पित नाही आणि मग त्याच्या नादाने माझं बी राहून जातं. मग असं वाटतं कशाला एकट्याला करायचं आहे. नाद वाद चहा हे प्यायचा असतो व, पण ते चहा बी पित नाही आणि कायच नाही. सकाळचा बी आपलं एकच कप करून कप करून पिते मी चहा. काय ठसका उठावला भरपूर बाया, लय ही त्या फॅनने लय हे व्हायला लागलं. आता त्याला लागले भूक बघा. ते बसला जेवत, तर मला म्हणला तू जेवली नाही होय? तर म्हणलं नाही जेवले बाबा, मी येऊन तशीच बसली. उकाड्याने म्हणलं खाऊ वाटा नाही मला. आणि ते बाजरीच्या भाकरीनं लयच पित्त झाले व भावा बहिणीनं मला. त्या बाजरीनं पित्त होत्यात आपल्याला. पण हे म्हणतो मला ज्वारीची भाकरी नको. काय आता मी तीच म्हणलं बाबा मला लय पित्त झाली, तुला बाजरी आवडती आणि मला ज्वारी आवडती. तर मी काय म्हणलं <coughs> माझे मला आणेन बाबा ज्वारी 5 किलो आणि तुझी तुला आणायचं बाजरी. आपल्याला नाही बाजरीचं जमत भावा बहिणीनं. ज्याला त्याला ज्याचे त्याची अलर्जी असती आणि उगं जीवाला कशाला तकलीफ करून घ्यायची या. आपापल्या पद्धतीने आपण आपलं खायचं, ज्याला ते आवडतंय ते. त्याला बाजरी आवडते तर त्याला बाजरीची एक भाकरी टाकायची, मला ज्वारी आवडते तर मला एक भाकरी ज्वारीची टाकायची, असं करायचं. आता डबलच कुटाणा होईल ना, याच्या पलीकडं काय होईल. पण जीवाला लय त्रास होतोय बाया, त्रास नाही करून घ्यायचा. नुसतं बिंगतं यावं, पित्त झाल्यावर नुसतं गरा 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 बिंगतं या त्या. आणि आता ती <coughs> डब्याला भाकरी नेली की बाजरीची भाकरी आहे म्हणून संपवून टाकतो. ज्वारीची भाकरी होती तेव्हा घरी घेऊन यायचा, एक दिली तरी अर्धी घेऊन यायचा आणि अर्धीच खायचा, असं करायचा. आता सगळी संपवून टाकतोय. आता भुक्याच नाही बसलाय जेवत. तर म्हणजे संध्याकाळी काय आता भातच करावा आपण, मसाले भात करायचा, मसाले भात. सारखी भाकरी भाकरी खाऊन बी कटाळा आला. म्हणलं करते मसाले भात, तर म्हणला कर. मग भावा बहिणीनं तुम्ही काय करणार आहे जेवण संध्याकाळी? सकाळी काय केलं? मला तर बाया काय झालंय, काय बोलावं काय नाही, काय इडीव काढावा आणि काय नाही बाया, मला कळाना, तर माझं डोकंच चाला नाही भावा बहिणींना. कसलं बी इडीव काढलं तरी आपलं इडीव भाऊ बहीण काय सुट्टीला गेल्यात कोणास ठाव, उन्हाळ सुट्टीला.
मस्त मला वाटतं बाया, आता का पूनमने लोणचं केलंय भावा बहिणींनो. आणि ते लोणच्याचं नाव घेतलं का माझ्या तोंडाला पाणी चळा चळा सुटतंय. आता ते सकाळी म्हणले लोणचं हलावते लोणचं, म्हणले दाजी लोणचं हलावते, तर माझ्या तोंडाला इकडं पाणी सुटलं. भावा बहिणींनो, आपण मग <coughs> म्हणजे लग्नाच्या अगोदर आपण सगळं करत होतो बघा, त्या नाद वाद म्हणजे आमची आई ही त्यांना सी होतं करायचा नाद ही. तर भावा बहिणींनो, आपलं लगीन झाल्यापासून आपण सगळं सोडून दिलंय, तसलं काय माझ्या लक्षात बी राहिलं नाही आणि कायच नाही ना. ते कुरडव्याचं शेवायाचं ह्याचं सगळं ते अशा हातावर पहिल्या ते करायचे फळे टाकून बाया, मग तसं करायचो आम्ही. असं ते बाया तशा करायला लागल्या की आम्ही असं ते शेंदायचो त्या शेवाया ही ते सगळं म्हणजे पहिलं सगळं करत होतो आणि सगळं लक्षात होतं. पण कसं आहे भावा बहिणीनं, आपलं लग्न झाल्यापासून आपण सगळं डोक्यातनं काढलं. म्हणजे इकडल्या लोकांना कसं आहे की तसली लय आदत नाही की बारकाव्याची ही करायचं ते करायचं. आम्ही काय करायचो भावा बहिणीनं, आमच्या माहेरात असं आमची आई ही असं फेरीवारी करायच्या, म्हणजे आज तुमच्या केल्या की उद्या आमच्या, परवा दिवशी दुसऱ्याच्या, असं एकामेकीच्या करू लागायची. तर इथं कसं आहे भावा बहिणींनो की कोण कोणाला करू लागत नाही आणि काहीच नाही, आणि ते आपोआपलंच असतं. तर भावा बहिणींनो, आपल्या काय लक्षात राहिलेलंच नाही की कसा ते चिक्क हटायचा, कसं काय करायचं ते. आपण म्हणजे लग्न झाल्यापासून आपण ते डोक्यातनंच काढला, आपल्याला करतच नाही मी ती काय. मग आता पुरी काय करते त्या की मला म्हणतात तुला काहीच येत नाही, तू काहीच करत नाही. तर होय भावा बहिणींनो, घेते मी त्यांचंच ऐकून. आता आपण करतच नाही म्हणल्यावर मग त्या बोलणारच की. आता पूनम तर सगळं करते बरं का, बारकाव्याचं सगळं पूनमला येतं करायला. आणि मी तर म्हणलं हिला इथं काहीच करत नव्हते अहो भावा बहिणींनो ती. पण आता पूनमचं इतकं डोकं फास्ट चाललंय की मापाच्याच बाहेर सगळं करतंय. मला काय करायला ना ते ती करते यावं सगळं. मला म्हणली हो पहिल्यांदाच आता लोणचं मी टाकते, तर म्हणलं लय भारी होईल अगं लोणचं. तर मला म्हणली तू जवळ असते तर मग तुला दिलं असतं, तुझ्या लय तोंडाला पाणी सुटलंय तर. तर कसं आहे भावा बहिणीनं, हे सगळं उलटं होतंय व. असू द्या, काय करायचं, असते आहे गरीब आयला येत नाही.
बुद्धी भरमिष्ट झाल्यावाने झाले बघा भावा बहिणीनं माझं. ते सगळं उलटं होतंय काम हो. ते कसं असतं की आईनं लेकीनला ह्यांना करून द्यायचं असतं, हे असतं. तर भावा बहिणीनं माझ्या मजबुरीनं नाही हो मी करत ना, ती ध्यानच देत नाही, लक्ष देत नाही. लय बारकाव्याचं केलं ना की लय माझ्या डोक्यावर ताण येतो अहो, आणि ती नकोच वाटतं काय करायला हे. आता रात्री तर का दोन भाकरी करायला इतकं मला उकडायला लागलं ना, अख्खीच भिजली. असं वाटलं की ते गॅस बंद करून कुठंतरी बाहेर जावावं, तर बाहेर बी मांदाळ वारं सुटलेलं. आता कोणचं करून काय करू मला सुसाना. का भावा बहिणीनं एक भाकरी तव्यात टाकली आणि उभा राहिली आणि नुसतं टपा टपा घाम पडायला लागला. आता म्हणलं माझे भरपूरच लय कसंच व्हायला लागलंय बाया, लाईट बी गेली आणि सगळंच झालं आणि कशाची हवा बदल सगळं सगळाच खेळ झाला. आणि ह्यो आम्ही पण इथं नव्हता आणि लय वारं सुटलेलं आणि एकटीच. मग भावा बहिणीनं त्या दोन भाकरी कशा तरी केल्या मी आणि हा काही तर चौकटीत उभा राहिली. पत्रण हिन खडाखड वाजायचं, खडाखड वाजायचं. तर म्हणलं स्वामी आता तुमचीच राखान मला आहे बाबा, मी एकटीच आहे इथं. म्हणलं कोणीच नाही, ज्या ज्या ती घरात बसलंय आपोआपलं. आणि भावा बहिणीनं माझ्यापाशी तर कोणच नव्हतं, माझे मी एकटीच घरात बसली होती. दार जे असं धरून उभा राहिली होती, ते वाऱ्याने दार धाडक्याने निघालं. अगं बाय माझं काळे धाडधाड करायला लागलं अंधारात. भावा बहिणीनं काय करायचं, निबारच भेलेली मी. आणि आवे बी नव्हता कुठं आता काय माहिती बाया. पण त्याला इतकी मी रागावली बघा आल्यावर. अरे म्हणलं तुम्हाला कळत कसं नाही की घरी आहे एकटीच आहे, हे आहे वारं तोरं पाऊस पाणी याचं दिवस आहे, तर आपलं यारवाळी घरी यायचं, आईची बी काळजी घ्यायची, मी बी तुमची काळजी घेते. आता मला भावा बहिणीनं असलं वारं तोरं सुटल्या मला वाटतंय का नाही की हे कुठं गेला आहे कुठं आहे कुठं नाही. मग कामावून आल्यावर आपलं घरी बसायचं, हे व्हायचं. आता वादळ वारं असं सुटणार, पाऊस पाणी, मग आपलं दोघं असलं म्हणजे एकामेकाला आधार पोचतो ना, भीती वाटत नाही. भावा बहिणीनं मला मायादाळे राहते भीती वाटत होती. आणि काय झालंय आपलं त्या पड्याल्या घरात बाहेरल्या लाईटीचं बटन आहे, ते लाईटसुद्धा बंद आहे, ते बटन बंद करून गेल्यात वाटतं. लाईटसुद्धा नाही ना, अंधार गुडूप पडतो अहो बाहेर, मग लय भीती वाटते. आणि ह्यो जर कुठं गेला ना आता म्हणजे मी एकटीच असते बघा इथं. मग आता हे वाऱ्या तोऱ्यात बी म्हणलं कसा यायचा, जेव्हा होईल वारं तोरं बंद तवा येईल. तर पाक पाऊस आणि वारं संगच भावा बहिणीनं होतं, संगच म्हणजे मापाच्याच बाहेर. आणि आपल्या खिडकीला बी नाही बघा ही ती बसावलं नाही का अजून खिडकीला बी काय, खिडकी बी मोकळीच, खिडकीतनं बी पाणी यायचं सगळं, ह्या बेडवर पाणी हे झालेलं. मग मी बी म्हणलं व्हाव द्या काय व्हायचंय ती. उभा राहून राहून कटाळा आला भावा बहिणीनं. मग मी बी काय केलं, तेव्हा का तिथं घेतली खुर्ची आणि दाराला एक हातन खुर्ची बसली आणि म्हणलं पत्र धडा धडा वाजायला लागलं, हे झालं काय म्हणलं व्हायला लागलं की जायचं बाहेर पळून पावसात, असं का निबारच भेटते मी. आणि मग हे आल्याच्या नंतर मग ह्याला लय रागावले मी, रागावली तर भावा बहिणींनं ह्याला म्हणलं दर्र एवढी भांडी ठेवून ये तिकडं बाहेर. भावा बहिणीनं भांडी ते ठेवाय गेला आवी, तेव्हा का राप दिसणं पडला असा उतारा पा घरात घसरला असा उतारात पडला, तसं हा का घरात आवाज रपाक दिसणं. आणि मी लगबगीनं उठली, मी कशी करते, अरे पडला काय र, तर म्हणतो तो काम लावलेला जी भावा बहिणीनं मला शिव्याजी द्यायला लागला, ते मापाच्याच बाहेर शिव्या द्यायला लागला, तोच सांगितलं तूच जा म्हणली ना असं तसं. मग मी म्हणलं बाबा तुला काय नीट जाय आलं नाही होय, मी म्हणलं होय तू घसरगुंडीत जा चिखलात जा. हा आता एवढं भावा बहिणीनं कळत नाही होय की बाबा इथं लय चिखल झाला की वारंगाळता आहे, त्या वारंगाळताला घसरगुंडी होईल, असा पाय घसरला असं ह्याच्या डोक्यात आलं का. तर भावा बहिणीनं ते लय राहते वाचला, नाही तर ते मी दुह्या दगड मांडलाय त्याच्यावर त्याचं डोकंच फुटलं असतं, असा उतानाच पडला होता. तर तेव्हा का त्याच्या हाताला लागलंय. आता बाया नाही तसल्या शिव्या द्यायला लागला भावा बहिणीनं. आणि मग मी बी बडबड करायला लागले, तुला काय दिसाना बाई, तुला काय असं झालं, तुला तसं झालं, तू काय लहान आहेस का म्हणलं कळत नाही का. तर म्हणला ग बस, नको काय बोलू, पुढचं बोलूच नको. मग भावा बहिणीनं मी बी काय केलं, बस बडडत म्हणलं तिकडं जेवण खावण तर झालं निवांत, जेवण खावण झाल्यावर ही झालं काम पडापडीचं. मग मी बी काय केलं, घेतलं लोटून आणि टाकलं हातरून आणि झोपली, गपचूप झोपली बघा भावा बहिणीनं. त्याला एक नाही दोन नाही, बसला बडबड करत लागलं. एक जखम बरी झाली की दुसरी लगेच होती या, आणि त्याच हाताला लागतंय आणि असं झालं आणि तसं झालं. भावा बहिणींनं म्हणलं ह्याचं ऐकायलाच नको, आपण झोपून जायचं. तासात बडडून बडडून म्हणलं झोपल. तर कसं आहे, नादाला लागलं की ते वाढत जातं, म्हणून आपण आपलं गप बसली आणि झोपली मी. तर कसं आहे भावा बहिणींनो, हार गोष्टीला खायच्या शिव्या आपण गटागटा गिळून टाकायच्या.
सगळ्याच्या शिव्या खायच्या, खाऊन टाकायच्या, आपल्याला काय फरक पडत नाही. त्याला मी म्हणलं दे किती शिव्या द्यायच्या ते, मला काय फरक पडत नाही. म्हणलं मी खाऊन टाकते गटा गटा शिव्या तुझ्या, दे कसल्या द्यायच्या तसल्या. मग हा का माझं असं आहे काय आपलं तोंड दुखायचंय का, का आपल्या अंगाला बोकं पडायच्या शिव्या दिल्या म्हणून? हां, त्यांच्या तोंडाची खराबी होईल. बाबा बहिणीनं का मी असं ठरवलंय किती बी शिव्या दिल्या आणि काय केल्या तर गटा गटा गिळून टाकायच्या शिव्या त्यांच्या, पण त्यांना म्हण काय म्हणायचं नाही. मग त्यांना जर कवा लाज वाटली ना मनाला की नको बाबा आईला बोलाय, आई गप बसती, आई नाराज होती, तर कशाला नाराज तरी व्हायचंय भावा बहिणीनं. मला सकाळी म्हणला कर की डबा, म्हणलं तू मला रात्री रातभर शिव्या देत होता आणि मी का तुला डबा करू? परत भावा बहिणीनं मला वाईट वाटलं, बाहेर गेली, पाणी आणलं आणि म्हणलं ते तसलं दगडा मातीचं काम आहे, म्हणलं जाऊ द्या मरू द्या द्यावा डबा करून. मग दिला बघा भावा बहिणीनं डबा, तर 2 भाकरी केल्या, टमाट्याची चटणी केली आणि मग कुपन आणाय गेली, कुपन आणलं. कुपनाला बी मरणाची गर्दी होती, तिथं जाऊन बारेला उभा राहिली, त्याला डबा हे करून घरचं सगळं काम करून गेले. म्हणलं तेव्हा तिथलं गर्दी कमी होईल, पण कशाची भावा बहिणीनं गर्दी काय कमी नाही झाली, उलटी बाका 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 ज्यादाच माणसं यायची. तर नंबरला तिथं राहिली, तिथं गेलं 2 तास. तर भावा बहिणीनं आपल्याला लई कुपन बी भेटत नाही, आपल्याला भेटतं बघा 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ. तेवढ्यासाठी म्हणलं तर कसं की ते म्हणतात ना कुपन बंद पडतं नाही आणल्यावर. तर मागल्या महिन्याचं तर माझं बुलडच, पण म्हणलं ह्या महिन्याचं नाही बाया बुडवायचं, मग आपलं कार्ड बंद पडतं म्हणतात वाटतं, म्हणून बाया राहिली तेव्हा का तशीच 2 तास तिथं गेलं आणि मग आली. आणि आपलं रोजचं काय असतं ती त्या मार्गाने गेली. तर भावा बहिणीनं घ्या आपापली काळजी, भेटू आपण पुढच्या डेमध्ये. आणि आपल्याला कमेंटमध्ये सांगा आपलं काय चुकलं वाकलं असलं तर. घ्या आपापली काळजी. Bye bye.